नाही, मी असं म्हणूच शकत नाही, ते पण माझ्या भावाचं.
नाही म्हणू शकत. हा, पडण्याचे चान्सेस जास्त राहते. जास्तीत जास्त वीज आहे शेतातच पडतात, म्हणून आता मी चाललो घराकडे. तर मित्रांनो, जास्त घरी आलो आणि पहा माया ताल कसा झाला. तर माझी आई आता इथं काय म्हणते बाई, याले मुंगाची डाळ पाखरा लागली. काय चालले मामा, सांगा बरं. मामीला भेटाले.
बाकी काय खास कामा.
तर मित्रांनो, मी शेतात आलो होतो, पण इथं आल्यावर एवढं पाणी चालू, एवढं पाणी चालू झालं की खूपच बरं झालं मी शेतात येऊन आधी ई पीक पाहणी केली, कारण मी ई पीक पाहणी करण्यासाठी शेतात आलो होतो. कारण की ई पीक पाहणीचं सर्वर आज एकदम नेटवर्क एकदम फास्ट होतं, त्यामुळे लवकरात लवकर ई पीक पाहणी झाली. पण इथं येऊन मी फसलो पूर्णपणे, कारण पाणी खूप जास्त सुरू आहे इकडं. बघा, जिकडं तिकडं चिखलच चिखल झालेला आहे. तिकडं सुद्धा पाणी निकाल पाणीच पाणी आलेलं आहे आणि अजूनही पाऊस सुरूच आहे बारीक बारीक. हे बघा, पूर्ण सोयाबीन शेतातलं निकाल पाण्याखाली गेला. आता यावेळेसचं सोयाबीन खूप खराब आहे, कारण एवढा पाऊस सुरू आहे, एवढा पाऊस सुरू आहे की सोयाबीनला यावेळेस लागाय नाही आणि केंडलं सुद्धा सोयाबीन. त्याच्याच्यानं काहीच नाही निकाल. जिकडं तिकडं सोयाबीनमध्ये डोबरे डोबरे तुम्ही बघू शकता मागं पूर्ण सोयाबीनमध्ये डोबरे डोबरे आहे. पाणी खूप जास्त आहे आणि आता एवढं पाणी येत आहे की खूपच जास्त आहे. आणि मी आता इथं निघणार आहो घराकडे, कारण इथं थांबणं जास्त वेळ चांगलं नाही, कारण की आबा गिबा गरगरलं विजा पडण्याचे चान्सेस जास्त राहते. जास्तीत जास्त विजा हे शेतातच पडतात, म्हणून आता मी चाललो घराकडे. असा वाहने चालू राहतात आणि जिकडं तिकडं बस पाणीच पाणी आहे पूर्ण शेतात. चप्पल पूर्ण गाट्यानं भरली होती, म्हणून आता चप्पल धुत आहो. मी निघणार आहो घराकडे, कारण घरी गेल्यावर मस्त गणपती बाप्पाचं जेवण आहे एका शेजारी घरी, तर मस्त जेवण गिवण करून मस्त मग डबल व्हिडिओ बनवणार, नाही तर सटाळ झोपून राहणार. आपल्याला कामच नाही आहे दुसरं. आता पाण्या पावसाच्या दिवसात काय काम करणार आहे, म्हणून मस्त झोपून जायचं आहे. इथून पुरा नाला होता असा, म्हणून आमचे जे लहान बंधू आहे प्रवीण भाऊ यांनी हे पाईपलाईन, हे मोठा जे आहे ना सिमेंटचा, हे बंब्या आणून टाकला, त्याच्यावर हे माती, याच्यावर मुरुम काही भेटला नाही, म्हणून सध्याची माती दिली टाकून. बाकी सगळं आपलं हार्वेस्टर ट्रॅक्टर झाकून आहे. आणि आता इथून पाणी जास्त झालं की हे इथून लोंढा निघते, अख्खं हे भरून राहते हे नाला पुरा. तर चला आता घराच्या रस्त्यानं जातो मी. तर मित्रांनो, जस्ट घरी आलो, पहा माझा ताल कसा झाला, पुरं ओलं झालं, टी शर्ट गिशर्ट सब चिपचिप अंगाली चिपकली. आणि हे आमच्या घरचे गोमूत्र असल्यासारखं आहे, म्हणजे इथून आम्हाला स्वच्छ होत आहे डायरेक्ट आमच्या स्लॅबमधून गळते पहा, डायरेक्ट इथंच हातपाय धुता येते.
तर आता मी घरी प्रवेश केला, आता मस्त जातो जेवण करायला. पहिले कपडे चेंज करतो, निकाल भरलो मी पुढं. मी आता मस्त रेडी झालो, एकदम गुलाबी कलरची टी शर्ट घालून. पॉईंट भाऊ आमचा नुसता मोबाईल पाहत राहायची. तर माझी आई आता इथं काय म्हणते बाई, याले मुंगाची डाळ पाखरा लागली. तू गेली नाही मग जेवायले? कोणाचा? हा, मले कोणाचा फोन येत नाही बा. माझ्यासारख्या गरीबाले कोणाचा फोन येते का मामा? तुम्हाला यायला पाहिजे, तुमचा भाऊ आहे ते जिगरी, एकदम लाडका भाऊ आहे तुमचा, तुम्हाला येते फोन. <laughs> आजी इथं मस्त झोपून आहे. आजीला काहीच काम नाही, फक्त झोपायचं, आईश करायची काम. काय चालले मामा सांगा बरं.
दादा काय करतो?
मामीला भेटाले.
बाकी काय खास कामामध्ये आता?
<laughs> मामी आठवण काढते तुमची, म्हणून तुम्हाला गुचके
कोणी कोणा काढत नसते ते.
काढत नाही का?
फक्त पैसाची बाई आहे.
फक्त पैसा आहे म्हणते बस, बाकी काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
पोरगं नाही, कोण नाही, बायको नाही, कोण नाही, कोणीच फक्त पैसा.
फक्त पैसा आहे म्हणते, असं मामाचं मन आहे बरं. पैसा महत्वाचा आहे फक्त, पण मामाच्या घरात आहे पैसा महत्वाचा, आमच्या घरात नाही पैसा महत्वाचा. आमच्या घरात आपापली माणसं जे आहे, प्रेमातले सगळे महत्वाचे आहे, भाऊ बहीण मायबाप. मामाच्या घरात कसं आहे, फक्त पैसाच महत्वाचा आहे, बरं काय घेणं नाही कोणाचं. नाही बरोबर आहे मामा?
पैसा नसला कोणी विचारत
बस कोणी विचारत नाही म्हणते. मग पहिले किती माहोल दिसत जाय आपलं हे, नाही रे जागा आता किती खराब केली भोसूची. इथं जेवायला आहे मले याच्या घरी. 5 नंबरचा आहे का तू? दुसऱ्याच नंबरचा आहे सेतूताई नंतर. हे इकी म्हणते तुले हाय नाही म्हणते सतीश भाऊ जेवाले. इकी म्हणते नाही रे, हे इकी म्हणते असं म्हणते बम्माच आहे इकी.
नाही, मी असं म्हणूच शकत नाही. ते
नाही म्हणू शकत. हो ते वहिनी मगाशीच बोलाय मले, पण म्या त्या लहान लेकराच्या लिस्ट मध्ये नाव नव्हतं टाकलं ना वहिनीनं माया, म्हणून म्हणलं जाऊ दे. नाही का वहिनीनं टाकायला लागत होतं माय नाव. ए बाबू आरो आरामशीर आरामशीर. लाईन गेली किती की भाऊच्या इच्छे गणपती बाप्पा.
दादा कुठे गेला दादा? आणि पप्पा पप्पा कुठे गेला? तुझ्या घरी कधी आहे?
मूर्तिकार विकी भाऊन बनवलेला स्वतः गणपती.
तुझ्या घरी कधी आहे? तुझ्या घरी, तुझ्या घरी
युगच्या गली नाही आहे, लहान लेकराच्या आहे ना, यावेळेस सुट्टी दिली.
हा तुझ्या घरी
मूर्तिकार विकी भाऊ, गणपती बनवणारे मूर्तिकार विकी भाऊ. या भाऊनं गणपती बाप्पा एवढे घडवले हे याच्या स्वतःच आणि गावात 2-3 मोठाले गणपती आणि लाईनी गणपती. किती गणपती बनवले होते टोटल?
21.
21 मूर्ती बनवले. पुढच्या वर्षी 100 बनवणार आहे. असं काढत काढत मग 500-600 वरही जाऊ शकते, है की नाही रे मित्रांनो?
सतीश भाऊच्या आशीर्वादाने.
मस्त आता जेवण करून आलो. गणपती बाप्पाचं मस्त जेवण होतं विकी भाऊच्या इथं. मस्त पोट भरून जेवलो. मस्त फोडणीचा भात आणि जिलेबी होती, खाऊन घेतली. मामा मस्त फिरून आले आता. आणि इथं आमचा दिदूबाळ दिदूबाळचा डब्बा. दिदू डब्बा टाको.
त्याची शाई लागली.
वाव छान. हे त्याचं झाकण खूप छान झाकण. आणि आमचा दिदू आता डाळिंब आणि फ्रुट्स ऍपल आणि डाळिंब खात आहे. शुगर नको पप्पा. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ सुद्धा इथं एंड करू. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. जाऊ जय महाराष्ट्र, जय शिवराय, बाय बाय.
Mogambo खुश हुआ.